साधना ह्याच्यासंबंधी बोलायचं झालं की सुरुवात होते ती संसारापासून. त्यातल्या बऱ्याच प्रश्न इथं आत्तापर्यंत बोलले गेले तसं त्यांनी सांगितलं, त्यामुळे जास्त त्याच्यावर भर देत नाही. तथापि थोडासा त्याला स्पर्श करून पुढे जाऊया. संसार आणि परमार्थ एका वेळेला होऊ शकतो का? व्हायलाच पाहिजे असं समर्थांचंही सांगणं आहे, सगळ्या संतांचं सांगणं आहे. म्हणजे एक तर संसार करा, नाही तर एक तर परमार्थ करा असं नाही आहे. सामान्य पातळीवर जे आपण साधना करणारी मंडळी असतो त्यांनी दोन्हीचा मेळ घालायला पाहिजे. मग असं जर आहे तर समर्थ सगळं सोडून का पळाले? बोहल्यावरून पळाले ते का पळाले असा प्रश्न नेहमी येतो. त्याची उत्तर आपल्याला माहिती आहेत की त्यांना फक्त स्वतःचा संसार करायचा नव्हता, तर राष्ट्राचा प्रपंच करायचा होता. आणि असा ज्यांना करायचा असतो त्यांना वैयक्तिक प्रपंचाकडे पाठ फिरवावी लागते. मग ते देशभक्त झाले, क्रांतिकारक झाले, संत झाले, या सगळ्यांनाच व्यापक प्रपंच करायचा असतो. आपण आपली बायको, आपली मुलं, आपलं घर असे संकुचित ते राहत नाहीत. म्हणजे त्यांच्या पक्षी देह हा सेंटर नसतो, देह हा केंद्रबिंदू नसून विश्व हा त्यांचा केंद्रबिंदू असतो. आणि मुळे जे काही करायचं असतं त्यांना ते फक्त आपलं संसार, आपली मुलं बाळं एवढंच मर्यादित न ठेवता विश्व हा केंद्रबिंदू ठेवून विश्वासाठी आपल्याला काय करता येईल ही त्यांची दृष्टी असते. म्हणजे पहिली जी दृष्टी असते ती स्वार्थाशी असते. त्याच्या पलीकडे जाऊन जी असतात ती परार्थी माणसं, म्हणजे आपलं पहिल्यांदा करणार पण त्याचबरोबर समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे यथाशक्ती म्हणून करणारी जी मंडळी असतात त्याला परार्थ करणारी मंडळी असं आपण म्हणतो. आणि ती जी उडी आहे म्हणजे तेवढं करणं हे देखील अत्यंत आवश्यक आहे, बहुधा होत नाही. दिवसेदिवस तर असं दिसतं आहे जास्ती की फक्त स्वतःपुरताच विचार होतोय आणि इतरांचा विचार केला जात नाही. आणि त्याच्या पलीकडची उडी म्हणजे सर्वस्व समाजासाठी, राष्ट्रासाठी ओतणं, त्याला परमार्थ म्हणतात. तन मन धन स्वतःसाठी काहीही न ठेवता जेव्हा ते या प्रांगणात उडी मारतात आणि आपलं सर्वस्व देतात, असे जे संत उत्तम साधक असतात किंवा आपण जसं म्हटलं राष्ट्रभक्त, देशभक्त जे असतात ते आपल्याकडे किंवा आपल्या संसाराकडे बघत नाहीत. त्याच्यावर काही संसारात ओरड झालेली दिसते तुकोबांसारख्या संसारात, पण काहींच्या ह्याच्यामध्ये त्यांना साथही मिळालेली असते.
अर्थात एवढं पाहिजे मात्र की संसार सोडून बाहेर पडला आणि संसारही झाला नाही आणि परमार्थातही काही केलं नाही, म्हणजे दोन्हीकडे रिकामाच राहिला असं होता कामा नये. जर तो बाहेर पडला असेल तर मात्र जिद्दीनं स्वतःची साधना पूर्ण करून पूर्ण बोधावर जाऊन, कारण नुसतं बाहेर आपण सांगायला काही बाहेर पडलो तर त्या सांगण्यापाठीमागं शक्ती नसते, अनुभव नसतो, प्रबोध शक्ती नाही आणि त्यामुळे ते जे सांगणं असतं त्या सांगण्याचा परिणाम समाजावर होत नाही. तेव्हा जेव्हा आपल्याला असं काही करायचं असेल तेव्हा समर्थांनी जशी 12 वर्ष उपासना केली, पूर्ण झाले, 12 वर्ष सगळ्या भारतभर फिरून त्यांनी पाहिलं समाजाची स्थिती आणि मग ते जेव्हा कार्याला लागले तेव्हा त्यांच्या कार्याला मोल आलं. तसं जर केलं नसेल, आपली काहीच साधना नसेल तर त्या सांगण्याचा काही उपयोग नसतो. आणि म्हणून समर्थांनी दासबोधात ठिकठिकाणी म्हटलंय, बोलण्यासारखे चालणे स्वये करूनी बोलणे. ध्यानासंबंधी बोलायचं असेल, आपली बैठक झाली का, आपल्याला अनुभव आला का, मग ध्यानासंबंधी बोलायला हरकत नाही. असं असल्यामुळे त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे 12वा दशक पहिला समास की प्रपंच आणि परमार्थ दोन्ही जो करतो तो यशस्वी असं त्यांना म्हणायचं आहे. तर दोन्ही ज्याला साधता आलं फार चांगलं, पण प्रपंचाचा अर्थ देखील आपण व्यापक अर्थाने घ्यायला पाहिजे. त्यामुळे संसार परमार्थाची सांगड घालता येते. आणि लक्षात असं येतं, आपण पुष्कळ म्हणता संसारातून वेळ कसा काढायचा, इच्छा पाहिजे. कारण एक आपण पूर्ण लक्षात घेऊया की परमार्थाची साधना ह्याचा अर्थ खूप काही करायचं नाही आहे. हे कर ते कर ते कर असं कुठं ह्या देवळात फिर, त्या देवळात फिर, त्या देवळात फिर, या ग्रंथाचं पारायण त्या ग्रंथाचं पारायण, इतके कोटी नामजप, असं नाही आहे ते. खरं म्हणजे आहे तरी परमसुगम, परिजनासी झाला दुर्गम. परमार्थस्तवनात समर्थांनी म्हटलंय, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. खरे संत जर भेटतील, खरे संत हा शब्द मुद्दाम मी वापरते, त्याचं कारण तथाकथित संत हल्ली पुष्कळच झाले आहेत, गल्लीबोळातून झालेले आहेत, त्याच्यातून खराच तो संत आहे का हे ओळखायची लक्षणं देखील सांगितलेली आहेत. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत. आणि जाणेल भगवंत ह्याचा अर्थसुद्धा भगवंत एक आहे, मी एक आहे आणि मी भगवंताला पाहतोय आहे किंवा मला त्याचं दर्शन घडलेलं आहे असं ते नाही आहे. आपणच ते होऊन राहायचं आहे.
हे मुख्य लक्षात घ्यायचं. त्यामुळे भगवंताला जाणणं म्हणजे समर्थांनी सुरुवातीला जसं म्हटलंय, भक्तीचे नियोगे देव निश्चय पावती मानव. संतांचे प्रत्येक शब्द जो असतो ना तो फार तावून सुलाखून बघितला पाहिजे काय म्हटलंय. म्हणजे ह्या चरणात त्यांना काय म्हणायचं आहे, भक्तिमार्गाने जाण्याने तो मानव जो आहे तो स्वयं देवरूप होतो, तो देवरूप झाला पाहिजे, मग त्याला आपल्याला संत म्हणता येईल. आणि त्याच्या पुढची पातळी म्हणजे सद्गुरूंची. आणि आता इथं जे म्हटलंय की परमसुगम केव्हा होतो, तर सत्संगती मिळाली म्हणजे. आता हे सगळे प्रश्न वाचून मी त्या अनुषंगानेच बोलते, एकात एक प्रश्न गुंतलेले आहेत, त्यामुळे बोलण्यामध्ये सगळ्याचा उल्लेख येऊन जाईल. साधनेमध्ये देखील अंतरंग साधना, बहिरंग साधना असं आपण म्हणतो. तर अंतरंग साधनेत देखील ध्यान नामाबरोबर सत्संगती ही अत्यंत महत्त्वाची आहे. सत्संगतीनं जेवढा त्या व्यक्तीत फरक पडतो, म्हणजे बद्धाचा मुमुक्षू, मुमुक्षूचा साधक, ह्या जो त्याचा प्रवास आहे हा संतांच्या संगतीत जितका चांगला होतो तितका केवळ आपली आपली साधना करून होतो असं दिसत नाही. पण इथं संतांची संगती याचा अर्थ देखील समजून घेतला पाहिजे. केवळ संतांच्या जवळ राहिले म्हणून ते बदलले असं कुठं दिसत नाही. उलट बहुतेक संतांच्या जवळ असे काही गणंग असलेले आपल्याला त्यांच्या चरित्रावरून दिसतं की जणू काही त्याची कसोटी पाहण्यासाठीच ती मंडळी जवळ होती. आणि घी शक्कर लड्डू त्यांच्यावर गाडीतनं फिरता येतं, आलेला प्रसाद ते खातच नसतात बहुधा, त्यामुळे त्यांच्याबरोबर सगळं मिरवता येतं म्हणून मिरवणारी मंडळी असतात. ह्याला संतांचं सान्निध्य म्हणत नाहीत. संतांचं सान्निध्य याचा अर्थ संत ज्या बोधात जीवन जगत असतात, जो उपदेश करत असतात आणि तो उपदेश देखील त्यांनी स्वतः आचरून सांगितलेला असतो, त्या उपदेशानुसार जो वागण्याचा जिद्दीचा प्रयत्न करतोय. थातूर मातूर आपलं त्यांना वाटलं म्हणून 2-5 मिनटं डोळे मिटले, ध्यान केलं, झाल्यासारखं नाम केल्यासारखं केलं, असं केल्यासारखं वगैरे चालत नाही. आणि म्हणून संतांच्या जवळ असंख्य मंडळी आली गेलेली दिसली, राहिलेली दिसली, तरी त्यांच्या पश्चात एखाद दुसराच तयार होतो. समर्थांच्या पाठीमागं देखील कल्याण स्वामी झाले, अक्कास्वामी झाल्या, वेणास्वामी झाल्या, 2-3च मंडळी, बाकीचे असतात नुसती आणि एकमेकाचे पाय ओढत असतात.
कारण परमार्था इतका मत्सर बाहेरही नसतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये समर्थांना पूर्ण कल्पना आहे, मत्सर मंताची गोवी लागोच नाही ती. त्यामुळे त्याचं कारणच असं आहे की व्यक्ती पूर्ण झाल्याखेरीज मत्सर, दंभ आणि अहंकार या तीन गोष्टी जात नाहीत आणि शेवटच्या पातळीवर तर फार छळतात. म्हणून तर वशिष्ठ आणि विश्वामित्र शेवटपर्यंत चाललं होतं. जेव्हा तो बोध झाला तेव्हा ते मोकळे झाले. तेव्हा सत्संगतीत राहणं ह्याचा अर्थ सर्व तऱ्हेची कसोटीच आहे. त्या कसोटीला तो उतरतोय असं जर वाटत असलं तर संतांच्या जवळ राहणारी जरी मंडळी असली तरी संत सगळं जाणत असतात. त्यामुळे कुणाला खऱ्या अर्थाने कृपा करायची हे ते बघत असतात. त्या कृपेचा परिणाम त्याच्यावर काय होतोय, त्याची ती पात्रता आली, कृपा आणखी होते, कृपा आणखी होते. ह्याच्यावर कृपा करायची आणि त्याच्यावर नाही असं नसतं. पण पावसाचं पाणी जसं सगळीकडे पडतं, मऊ जमीन असेल तर पाणी शोषून घेते आणि जर खडकावर पडलं तर पाणी सगळं वाया जातं. तसे बहुतेक खडकच असतात आणि त्यामुळे ते पाणी झिरपत नाही. आणि तिथं समर्थांनी म्हटल्याप्रमाणे जे बीज पेरायचं आहे, 5व्या दशकात सद्गुरू शिष्यांचा जो समास आहे त्याच्यात त्यांनी जे म्हटलं आहे की सद्गुरू कसे पाहिजेत आणि सत्शिष्य कसा पाहिजे. नुसता शिष्य नाही, सत्शिष्य पाहिजे. आणि तो सत्शिष्य कसा आहे, त्या गुणांची जर यादी वाचली आपण तर आपल्याला चक्कर येईल. किती गुण दिलेत त्याने त्या समासास 5-3 मध्ये बघा आपण, प्रज्ञावंत, शुचिष्मंत, तत्पर पाहिजे, साक्षेप पाहिजे. त्याचे अर्थ देखील कळणं कठीण आहे आपल्याला, अशी परिस्थिती आहे. पण तसा जर एखादा सत्शिष्य मिळाला आणि सद्गुरू मिळाला तर त्यांनी म्हटलंय त्यांचा हव्यास पुरे होत नाही. शिष्याला वाटतं किती विचारावं आणि सद्गुरूंना वाटतं किती द्यावं. आणि ते जे देत असतात, ते सांगत असतात, ते शिष्याच्या अंतःकरणात हळूहळू बसत जातं आणि त्याचा प्रत्यय पुढे पुढे आणखी येत जातो, आणखी येत जातो. त्या क्षणाला कळतं असं नाही. आणि म्हणून सद्गुरूंच्या नंतर पाठीमागून एखाद दुसरा शिष्य असा तयार होतो, पण बहुतेक ठिकाणी शिष्यही तयार होत नाहीत आणि मग फक्त त्यांचे उत्सव साजरे होतात, प्रसाद भोजनं होतात.
आणि माणसं पालटताना दिसत नाहीत. याचं कारण एकच आहे की आपल्याला पालटायचं आहे याची कल्पना नसते. पहिल्या दशक पहिल्या समासातच समर्थाने जे म्हटलंय, श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तत्काळ. क्रिया टाकायला सांगितलेली नाही आहे, पालटायला सांगितलेली आहे. सद्गुरू कर्म टाकायला सांगत नाहीत. असं म्हणत नाही शिष्या बस इथं नुसता, मी बसलो माझ्या शेजारी तू बस, असं सांगत नाहीत. कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे पुन्हा पुन्हा. पण ते कर्म कशा पातळीवर करावं ते जसं भगवद्गीतेने सांगितलेलं आहे, कर्माचा कर्मयोग कसा व्हावा, भक्तीचा भक्तियोग कसा व्हावा. पण हे सांगितलेलं कळलं पाहिजे. परमार्थ सूक्ष्म आहे, स्थूल नाही. त्यामुळे तो कळायला सूक्ष्म बुद्धी पाहिजे. म्हणून इथं जे म्हटलेलं आहे त्यांनी की संसार आणि परमार्थ हे आपण करू शकतो. आणि म्हणून आत्ता जे सांगितलं की बाहेर कृतीच्या अंगाने काही करायचं नाही आहे, अगदी थोडं करायचं, आत पालटायचं आहे, आपलं मन पालटायचे, आपली बुद्धी पालटायची आहे, आपला आहार विहार पालटायचा आहे, प्रत्येकाशी आपलं वर्तन आहे ते पालटायचं आहे. आपण कसं वागतो, कसं बोलतो, कसं बघतो. आपण काही वेळा बोलत नाही पण असं काही बघतो. ज्ञानेश्वर महाराज त्याला अहिंसा म्हणजे म्हणतात ही हिंसा आहे. दुसऱ्याकडे रागाने बघणं ही देखील हिंसा आहे. समर्थांनी देखील सांगितलंय, अंतरास लागेल ढका ऐसा शब्द बोलू नका. काही समाज तर समर्थांनी कसं वागावं याच्यावरच संपूर्ण समाज दिलेले आहेत की काय करायला पाहिजे आणि काय करू नये. ते रोज एकदा बघावेत आणि आपण बघावं की ह्याच्यातलं आपण कितपत त्याच्यामध्ये आहोत, कुठं आहोत. आणि मग लक्षात आपल्याला येईल की आपण ह्याच्यात बसत नाही आहे कुठे. ते जसं जसं बसायला लागू तसं तसं आपली साधना होती असं म्हणता येईल आपल्याला. तो पण म्हणता येत नाही.